नाईस संकुल इंडस्ट्रीयल गाळे प्रकल्प सहकारी संस्था परिसरात हनुमान मंदिराजवळ सुरू असलेल्या बियर बारच्या विरोधात श्रीराम शक्तीपीठ संस्थान चाकोरे यांनी सोमवारी पत्रकार परिषद घेतली. बियर बार तत्काळ बंद न केल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा संस्थाननं दिला. त्र्यंबक रोड, सातपूर येथील नाईस संकुल परिसरातील हनुमान मंदिराचे व्यवस्थापन, पूजाविधी आणि वार्षिक उत्सवाचं आयोजन गेल्या 5 वर्षांपासून श्रीराम शक्तीपीठ संस्थानकडे आहे. मंदिर परिसरातील शुद्धतेसाठी आणि धार्मिक भावनांचा आदर राखण्यासाठी संस्थान सतत प्रयत्नशील आहे. संस्थांच्या म्हणण्यानुसार नाईस संकुल इंडस्ट्रीयल गाळे प्रकल्प सहकारी संस्थेच्या गाळे मालकांनी त्रयस्थ व्यक्तींना गाळे भाड्यानं दिले असून तिथं बियर बार सुरू करण्यात आलाय. शासन नियमानुसार मंदिरापासून 75 मीटरच्या आत मांसाहार, मद्यविक्री किंवा बियर बार चालवणं नियमबाह्य आहे. त्यामुळे या परिसरातील बियर बार तातडीनं बंद करण्याची मागणी संस्थांनं केली आहे. पत्रकार परिषदेत राष्ट्रसंत अनंत विभूषित श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज, श्री नाथानंद सरस्वतीजी महाराज, सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराज, सुदर्शनानंद सरस्वती महाराज आदी संतांनी हनुमान मंदिर परिसरातील बियर बार धार्मिक भावनांना ठेच पोहोचवत असल्याचं सांगितलं.
सर्वांना जय श्रीराम. श्रीराम शक्तीपीठ संस्थानच्या माध्यमातून नाईस संकुल येथे असलेले जे काही हनुमान मंदिर आहे, हे गेल्या 2020 सालापासून त्याचं मॅनेजमेंट असेल, व्यवस्थापन असेल, दैनंदिन पूजा अर्चा असेल किंवा वार्षिक सण उत्सव असेल, ते सगळं साजरं करण्याची जबाबदारी ही नाईस संकुलनी श्रीराम शक्तीपीठ संस्थानवर दिलेली आहे आणि आजगात ती चालू आहे उत्तमरित्या पद्धतीने. परंतु काही कालावधीपूर्वी कुठलाही परवानगी नसताना तिथे अचानक, आपल्यालाही माहिती आहे की शासनाचा एक GR आहे का, त्या GR प्रमाणे जर तिथे मांसमच्छी असेल किंवा बिअर बार असेल किंवा दारूचं दुकान असेल, तिथे मंदिराच्या आजूबाजूला ती परवानगी नाही आहे. परंतु ते सगळं डावलून त्यांनी कुठल्या पद्धतीने परमिशन न घेता राज्य उत्पन्न शुल्काच्याही डोळ्यामध्ये धूळ झोकून ते ह्या गोष्टींचे त्यांनी परवानगी वरच्या लेवलला आणून ते चालू केलेलं आहे. तर आमची एकच मागणी आहे की आपली ही धार्मिक भावना, आपली हिंदूंची एक भावनिक साथ असते आणि तिथे कुठल्याही पद्धतीचं अशा पद्धतीचे मांसमच्छी असेल किंवा दारूचं दुकान असेल, बार असेल, हे कुठेही नको आहे. तर यामागे एक भावनिक दृष्टिकोन हा प्रत्येक लोकांचा आहे, कारण प्रत्येकाची भावना असते आणि आपले हिंदू धर्म हा भावनिक आहे. आणि त्याच अनुषंगाने आमची एकच इच्छा आहे की हनुमंतरायाच्या मंदिराच्या आसपास कुठेही या पद्धतीचं बार नको आणि तिथे एक प्रत्येकाची धार्मिक भावना जोपासली जावी आणि लवकरात लवकर ते बार कसं बंद होईल हाच आपला एकमेव आमची मागणी आहे. आणि या मागणीसाठी आम्ही कुठलाही मार्ग असेल, आपल्या शासन दरबारी असेल किंवा कलेक्टर दरबारी असेल, हे आम्ही करायला तयार आहे. कारण यामागे ज्याही वेळेस वर्धापन दिन झाला, सगळ्या आखाड्याचे साधू संत उपस्थित होते, 13ही आखाड्याचे साधू संत उपस्थित होते आणि आम्ही त्या आखाड्या परिषदेच्या माध्यमातून सुद्धा एक पत्रक काढून राज्योत्पन्न शुल्काला आम्ही देणार आहोत.
आजचा पत्रकार परिषदेचा विषय होता की नाईस संकुलमध्ये हनुमंतरायाचं मंदिर आहे आणि तिथलं पावित्र्यता राखावी, आजूबाजूला मांस मच्छी असू नये किंवा नशाचे दुकान असू नये, हे बंद व्हावे आणि याचं पावित्र्यता राखावं म्हणून आजची पत्रकार परिषद होती. आम्ही श्रीराम शक्तिपीठ संस्थान, साधू संत, सर्व धार्मिक ज्या अध्यात्मावर काम करणाऱ्या ज्या संस्था आहेत त्या सगळ्या आमच्या सोबत राहणार आहेत. नाही संकुल राहील. आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन पण आम्ही करणार आहोत जर आजूबाजूचं वातावरण जर नाही बंद झालं तर. आणि आम्ही कोणतीही गोष्ट याच्या पुढे करू, कायद्याच्या चौकटीमध्ये करू. आतापर्यंत जीही गोष्ट केलेली आहे कायद्याच्या चौकटीमध्ये केलेली आहे, कारण की आम्ही संविधानाला फॉलो करणारे साधू आहात, कारण या देशाला संविधान आहे. प्रत्यक्ष मी भेट घेणार आहे मुख्यमंत्री साहेबांची, कारण आणि हे सगळं प्रकरण मी सांगणार आहे, कारण मला असं वाटतं की जे कायद्यानं होतं तर ते आपल्या आपल्या हातानं होत नाही आणि केव्हा पण कायद्यानं केलेलं चांगलं असतं.
नाही, मी मॅनेजर म्हणून आहे.
काय सांगाल?
हां, नाही, आम्ही काय केलं होतं की ज्या पर्पजसाठी इथे गाडे वाटप केलेले आहेत किंवा त्यांना ज्या ॲक्टिव्हिटीज चालू करायच्या होत्या त्या व्यतिरिक्त संस्थेची कोणतीही परवानगी न घेता वरून ह्या डायरेक्ट परवानगी आणून त्यांनी बेकायदेशीर व्यवसाय चालू केलेला आहे. दारू विक्री किंवा बार, हॉटेल, रेस्टॉरंट किंवा पब चालू आहे. तर याबाबत संस्थेलाही कळवलेलं नाही आणि आमच्या बॉयलासप्रमाणे प्रत्येक गोष्टीची परवानगी घेतली पाहिजे. तर ज्या उद्देशाच्या साठी आम्ही त्यांना वाटप केलेले जे गाड्या आहेत किंवा ती जागा आहे ते वापरत नाही. म्हणून मग आम्ही आता पुढची स्टेप आमची अशी आहे की ते जे काही वाटप केलेले ते रद्द करून संस्था ते गाडे ताब्यात कसे येतील त्याप्रमाणे आम्ही आता कायदेशीर कारवाई करणार आहे त्यांच्यावर.
ही गाडी स्वतःच्या मालकीची आहे का भाड्याची?
लीजचे असतात ते. नाईसने स्वतः प्रोजेक्ट बांधलेला आहे नाईस संकुल आणि त्यांना वाटप केलेलं आहे लीजने. हो,
त्यांनी सुद्धा भाड्याने दिलेली आहे.
त्यांनी स्वतः भाड्याने दिलेले आहे. आम्हाला अशी माहिती कळली आहे म्हणून त्यांनी ह्या कोणत्याच परवानग्या नाईसमध्ये घेतल्या नाही ना. आम्हाला वरच्या वरती असं कळलं की यांनी भाड्याने दिलेल्या आहेत सगळ्या गोष्टी. असं माझं दिनेश पाटील.
तर याच्यामध्ये काही आपल्याला राजकीय वरद हस्त वाटतोय तुम्हाला?
नाही नाही, कोणाचाच नाही. कारण संस्था आहे, संस्थेचे सभासद आहेत, गाळेधारक आहेत, संस्थेला बोर्ड ऑफ डायरेक्टर आहे आणि त्याप्रमाणे त्यांचे डिसिजन प्रमाणे आम्ही काम करतोय.
बजरंग दल नाशिक जिल्हा संयोजक ॲडव्होकेट पंकज चव्हाण यांनी या विरोधाला पाठिंबा दर्शवला. धार्मिक स्थळांच्या पवित्रतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणाऱ्या कोणत्याही कृतीला मुळीच सहन केलं जाणार नाही, असंही त्यांनी ठामपणे सांगितलंय. मंदिर व्यवस्थापनाच्या वतीनं तसंच सर्व समर्थकांच्या सहकार्यानं बिअर बार बंद न केल्यास आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. आंदोलन शांततेनं होईल, मात्र आमच्या मागण्या मान्य न झाल्यास आम्हाला पुढील कठोर पावलं उचलावी लागतील, असं संत व संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय.
पत्रकार परिषदेला राष्ट्रसंत अनंत विभूषित श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वती महाराज, श्री नाथानंद सरस्वती महाराज, सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराज, सुदर्शनानंद सरस्वती महाराज, पाटील सर, मॅनेजर नाईस संकुल, रमेश वैश्यसाहेब, अध्यक्ष नाईस संकुल, प्रदीप परदेशी, हिरामण ढगे, सागर वैष्णव, बजरंग दल नाशिक जिल्हा, राहुल पवार, बजरंग दल नाशिक जिल्हा, ॲडव्होकेट पंकज चव्हाण, बजरंग दल नाशिक जिल्हा संयोजक तसंच नाईस संकुलचे इतर पदाधिकारी उपस्थित होते. हनुमान मंदिराच्या व्यवस्थापनाशी संबंधित हा मुद्दा आता धार्मिक आणि सामाजिक महत्त्वाचा विषय बनला आहे. त्यामुळे या प्रकरणाकडे प्रशासनाचं लक्ष वेधलं जाणं गरजेचं आहे. संजय हिरे, Arvachin महाराष्ट्र, नाशिक.